हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बटाट्याची भाजी पाहणार आहोत, जी तुम्ही टिफिनसाठी करू शकता, त्याचबरोबर पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता, उपवास सोडायला करू शकता किंवा काही कार्यक्रम असेल तरीसुद्धा करू शकता. अगदी झटपट होणारी ही बटाट्याची भाजी मी कशी करते ते आज या व्हिडिओत तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घ्यायची आपल्याला सगळ्यात आधी. मी बटाट्यांची साल काढून घेते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करून घ्या. आजपर्यंत बटाट्याच्या भरपूर रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. खूप वेगवेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी करून दाखवलेली आहे. त्याचबरोबर बटाट्यापासून नाश्ता आणि भरपूर अशा गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच नवीन असाल आणि माझे जुने व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा एकदा नक्की चेकआउट करा. तर पाहू शकता तुम्ही इथे तुमच्यासोबत बोलता बोलता आपले बटाटेसुद्धा बघा सगळे सोलून झालेले आहेत. आता ही भाजी मी चार माणसांसाठी करते, त्यासाठी मी इथे बघा चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत. आता काहींना जास्त भाजी लागते, काहींना कमी लागते, तर त्यानुसार त्या अंदाजे तुम्ही बटाटे कमी जास्त करू शकता. तर पाहू शकता तुम्ही आपले सगळे बटाटे छान असे सोलून झालेले आहेत. ह्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटा छान उकडताना छान उकडून घ्यायचा बघा, अजिबातच कच्चा राहिला नाही पाहिजे, व्यवस्थित शिजला पाहिजे तो बटाटा. पाहू शकता तुम्ही इथे बटाटा मी हाताने असा कुस्करून घेतेय. याच पद्धतीने आधी आपल्याला बटाटा कुस्करून घ्यायचा आहे. आणि बटाटे थोडे थंड झालेले आहेत त्यामुळे अगदी सहज कुस्करता येतात. गरम असेल तर हात भाजू शकतो, त्यामुळे कार काळजीपूर्वक थोडंसं तुम्ही करा. आणि बघा अगदी सहज असा कुस्करला जातोय, म्हणजेच तो छान असा शिजलेला सुद्धा आहे. बटाटा असा छान शिजला की तो खायला सुद्धा छान लागतो. तर पाहू शकता तुम्ही असे बटाटे आपल्याला कुस्करून घ्यायचे ते सगळेच. तर इथे मी संपूर्ण बटाटा कुस्करून घेतलाय. चला आता लगेचच फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी बघा कढई ठेवलेली आहे. कढई जरा गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. काहींना तेल थोडं जास्त आवडतं तर काहींना कमी आवडतं. मी इथे जवळपास दोन पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल तापलं की लगेचच त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये बघा कढीपत्ता घालायचा आहे भरपूर असा. कढीपत्ता फ्रेश असेल तर मग भाजीची टेस्ट अजूनच छान येते. आता बघा कढीपत्ता एक काही सेकंद फक्त तेलावरती परतवून घेतला. त्यानंतर यामध्ये हिंग घातलाय. हिंग घातल्यावर लगेचच वरतून कांदा घालायचा आहे आपल्याला. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आधी उभे कट करायचे, नंतर मधनं फक्त एक कट द्यायचा, म्हणजे अगदी उभाही नाही आणि खूप बारीकही नाही अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही कांदा छान लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, तो ट्रान्सपरंट झाला पाहिजे आणि मऊ झाला पाहिजे. आता यामध्ये लगेचच आपण टोमॅटो ॲड करूया. इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो छान बारीक कट करून घेतला आहे. आता तो ह्या कांद्यासोबत परतवून घेऊया. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आता बघा टोमॅटो जरा परतवून झालेला आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं आलं ह्याचा ठेचा घालून घेऊया. इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आमच्याकडे थु तिखट थोडं जास्त आवडतं त्यामुळे मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला कमी आवडत असेल कमी मिरच्या घेतल्यात तरीसुद्धा चालेल. आता ह्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत मी परतवून घेतलेली आहे. सुके मसाले ॲड करायचे. सगळ्यात आधी हळद घालायची आपल्याला. त्यानंतरनं धना पावडर घालूया एक चमचाभर. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे आपल्याला अर्धा चमचा. कोणताही गोडा मसाला वापरा तुम्ही. आता बघा थोडीशी कोथिंबीर घातली आहे फोडणीमध्ये आणि हे मसाले तेलावरती कांदा टोमॅटोसोबत परतवून घ्यायचेत आपल्याला कमीत कमी अर्धा मिनटं. खूप जास्त वेळ मसाले परतू नका, नाहीतर मग ते करपट लागू शकतात. आता अर्धा मिनटं तेलावरती मसाले परतवून घेतले. त्यानंतरनं बघा हा बटाटा घालायचा आहे. आपण नेहमी बटाट्याची पिवळी भाजी करतो, पण तुम्ही या पद्धतीने करता का? गरम मसाला धना पावडर घालून. त्याचबरोबर करण्याची पद्धत खरंच वेगळी आहे. तर या पद्धतीने तुम्ही मसाला असा घालता का आणि असा बटाटा करता का ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे मी आणि हे छान असं बघा मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा छान मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची, हाय फ्लेमवरती हा बटाटा करू नका. छान बारीक गॅसवरच हा हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून छान वाफ काढून घ्यायची. असं केल्यामुळे काय होतं, बटाट्याची टेस्ट खूप छान लागते, तो खायला खरंच खूप छान लागतो. त्यामुळे कधीही बटाटा केला की वाफ काढायला विसरू नका, कारण की कमीत कमी तीन ते चार मिनटं तरी बटाट्याला छान अशी स्टीम काढून घ्या, म्हणजे मग बटाट्याची भाजी खरंच खूप छान आणि रुचकर होते. तर बघा बटाटा छान मिक्स करून झाला. त्यानंतर मी झाकण ठेवलेलं आहे आणि एक दोन ते तीन मिनटानंतर झाकण काढून बघू शकता तुम्ही किती छान वाफ बसली आहे. बटाटा शिजलेला असतो पण छान वाफ दिली ना त्याला की सगळा मसाला त्यामध्ये असा एकजीव होतो आणि भाजी खायला खरंच रुचकर लागते. त्यामुळे नक्कीच एकदा तरी या पद्धतीने ट्राय करा.
आता बघा बटाटा छान हलवून घ्यायचा, म्हणजे खाली लागलेला वगैरे असेल तर तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आपल्याला. कोथिंबीर घातली की भाजीचं रूप अधिकच खुलून येतं आणि खरंच भाजी दिसायला छान दिसते आणि मग खातानासुद्धा अजून खावीशी वाटते. तर कोथिंबीर घातल्यानंतर बघा गॅस बंद केलेला आहे आणि आता पुन्हा ही भाजी छान हलवून घ्यायची. कोथिंबीर घातल्यावर लगेचच गॅस बंद करा, म्हणजे कोथिंबीरीचा हिरवापणा छान टिकून राहतो. तर पाहू शकता तुम्ही आपली भाजी मस्त झालेली आहे. ही टिफिनसाठी करा, पाहुणे आल्यावर करा, नाहीतर उपवास सोडायला करा. अगदी कधीही केली तरी तुम्ही पोटभर खाल ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching. आणि अजूनही जर लाईक केलं नसेल तर प्लीज जाता जाता एक लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. बाय, उद्या भेटूया पुन्हा.